नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम, शुभ सकाळ. आजचा दिवस विशेष आहे, गोविंदाचा दिवस, बजरंगबली की जय. आणि या गोविंदाच्या दिवशी सुरुवात होत असताना आपण सर्वप्रथम प्रगती क्रीडा मंडळाकडे चाललोय आणि त्यांचा यावर्षी प्रयत्न असेल की आठ थर लावणार आहेत. त्याची सुरुवात त्यांच्या घरापासून करणार आहेत, घरच्या मैदानातून. आणि इथे ते जवळपास सात थरची सुरुवात करणार आहेत. आणि हे पहा आपले सर्व मंडळी आठ नक्कीच आठचा ट्राय करणार.
यावर्षी आठ आठ
आणि आपण काही क्षणासाठी म्हणजे एक दोन तासासाठी प्रगती क्रीडा मंडळाच्या सोबत फिरणार आहोत आणि त्यांची झालेली तयारी आणि त्यांचं सगळं प्रॅक्टिस आजच्या दिवशी काही दाखवायचे आहेत ते आपण पाहणार आहोत. आणि पहा सगळी मंडळी कशी मस्तपैकी खूप छान असं टी शर्ट परिधान करून एक समान हे बघा काका, हे माझं. आणि हंडी जवळपास इथे सहा ते सात थर लावतील आणि पुढे जाऊन आठची ट्राय कुठेतरी मोठ्या हंडीवर करणार आहेत. आपण थोडासा चित्रीकरण करणार आहोत. सर्व मंडळी अत्यंत जोशात आहेत. सकाळची सुरुवात काय बोलता विशेष?
बस मस्त मजेत. आठ थर आठ थर आठ थर.
तयारी किती झाले? सराव किती झालाय? किती? नक्कीच प्रभादेवीमध्ये आठ थर लावणारच, नक्कीच सुरुवात करणार आहेत.
प्रगतीची शान, प्रगतीचा मान.
आठ थर
आठ थर.
मला वाटलं ते तरी होय. चा गोविंदा भाई आज ऐकत नाही आम्ही दोघे.
आपली सहा थर. कितव्या थराला आज जाणार आहेस?
आठवा
कितव्या थराला जाणार आहेस सांग, कितव्या थराला जाणार आहेस?
आठवा.
आठवा थर. आरामात जायचं.
आपल्या मंडळाचं नाव काय?
जागेवर प्रगती क्रीडा मंडळ महिला गोविंदा पथक थर लावणार आहेत आणि इथून खऱ्या अर्थानं आजच्या दिवसाची सुरुवात होणार आहे गोविंदाच्या. आपले कोच आहेत. एक थरार पाहूया आपण.
हा ठीक आहे ठीक आहे, दिसले नाही
उत्साहपूर्ण दिवस आहे, जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये पार पडणार आहेत निश्चितपणे. एक थर झाले, दोन थर झाले, तिसरा थर पूर्णपणे चढलाय आणि इथे मला चौथा थरावर मुलगी चढत असताना दिसते आणि पाचवा थरावरची सुद्धा मुलगी. आज पूर्ण पाच थर लावणारच आहेत प्रत्येक ठिकाणी प्रगती क्रीडा मंडळाच्या महिला गोविंदा पथकाकडून.
क्या बात आहे, फुल ऑफ कॉन्फिडन्स. वा, व्ह्यू बघा,
अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती प्रभादेवी माता की जय, महाराज की गणपती बाप्पा.
वा क्या बात आहे. पावसाचे लक्षणं पण दिसू लागलेत. दरवर्षी आपण पाहतो की सकाळी ऊन पडलं असलं तरी गोविंदाच्या दिवशी पाऊस पडतच असतो शंभर टक्के. आणि हे थोडं थोडं पावसाचं वातावरण. मुलांचं गोविंदा पथक, महिला गोविंदा पथकाने मस्तपैकी हंडी फोडली पाच थर लावल्यानंतर. आणि आता इथे मुलांचं गोविंदा पथक तयारी करते आणि इथे सुरुवात होते. किती तर रचणार आहेत माहीत आहे, परंतु हंडीची उंची पाहिली ना तर खरोखरच आकाशाला गवसणी देण्या इतकी उंची तर नक्कीच दिसते इथे. थरांची सुरुवात एकदम छान, दोन्ही बाजूला तिन्ही बाजूला शिडी चढले. वर पहा, वर बिल्डिंग आणि ही हंडी. आपला मित्र आदित्य पण आहे इथे हंडीमध्ये इकडे. आणि इकडे एक दोन तीन व्यवस्थितरित्या गेलेत. एक दोन तीन चार. वारा पण तितक्याच जोरदार आहे. हा अँगल घेऊया. एक दोन तीन चार पाच सहा, सहा थरांची यशस्वी सलामी.
अरे पब्लिकच नाही इकडे.
आहे ना पाटी.
इकडे किती अंडे आहेत?
इथे मानाची अंडी, मानाची अंडी.
ओके, चला तर आपण बिल्डिंग मध्ये चाललोय आता. कुठे आहोत आपण? गणेश कृपा, गणेश कृपा बिल्डिंग मध्ये मानाची हंडी फोडण्यासाठी प्रगती क्रीडा मंडळाच्या ग्रुप सोबत चाललो. चालीतला गोविंद. चाल सिस्टीम बदलली असली Mumbai मध्ये तरी जो काही आपली संस्कृती जपण्याचा जिवंतपणा आहे तो अजूनही कायम आहे. पाणी उडवतोय. चाळीतली मजा पण अजूनपर्यंत आहे.
पिंट्या गेला रे.
क्या बात आहे. आपण आता टॉप व्ह्यू घेतोय. हे सगळी मंडळी खाली आहेत.
पैसे काढ, पैसे काढ.
प्रगती क्रीडा मंडळ थर लावतायत. कितीचा ट्राय आहे माहीत नाही. एक दोन तीन चार चार पाच.
प्रगती क्रीडा मंडळ सुंदरचे सात तर या ठिकाणी लागलेले आहेत. प्रगती क्रीडा मंडळ सात तर.